सकाळी तुम्ही म्हटलात की मेरी माँ मेरी माँ मेरे पास है म्हटलं तर श्रीनिवास बापू तुमचे मोठे बंधू म्हणतात आहेत, दादा आजकाल डायलॉगबाजी खूप
मी आला ना मध्ये, मी आला, तुमचा फोन काय मी हे केला का?
ए
करतात अमिताभ बच्चन.
करतोय ना सर, मी रेकॉर्ड करून पाठवतो ना.
वेड्यानो, तो माझा मोठे बंधू नाहीये.
हॅलो.
मी त्याच्यापेक्षा तीन चार वर काही माहिती नसतं, काही दांडकं करतात आणि नाही तुमचा मोठे बंधू. ठीक आहे काय ठीक आहे, माहिती घ्यायला काय होतं? प्रत्येक वेळेस काहीतरी चुकीचं विचारतात आणि पुन्हा मग मी जरा आवाज चढवल्यावर माझ्याबद्दल वेगळं बोलतात. माहिती घ्या, तो माझा धाकटा भाऊ आहे, त्याने काय बोलावं काय नाही बोलू ते त्यांनी त्याचं ठरवावं. मी त्याच्यामध्ये मताला गेलो होतो त्यावेळेस माझ्याबरोबर माझी आई होती, ते आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं. आणि मा मला ज्या आईनं माझा जन्म दिलेला आहे ती आई माझ्याबरोबर आहे हे सांगायला माझ्या धाकट्या भावांनी काही नाक खुपसायचं कारण नाही, त्याने याच्यात लक्षही द्यायचं कारण नाही. एक मिनिट, जर आत्ता मला दाखवायचं नाही, उगीच मला माझ्या पा फॅमिलीचा पंचनामा करायचा नाही. माझी आई माझ्याबरोबर आहे, कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील, समजलं? माझे वडील वारल्यानंतर मी जो आईला आधार दिला आहे तो इतर कोणी जास्त दिलेला नाही आहे. खाजगी आईला नका विचारू, जन बाकीच्यांना जे आमचे जवळ आहेत त्यांना विचारा, नंबर एक. आणि एवढं त्यांना अगदी नाकाला झोंबलं, माझ्या आईला मी मताला घेऊन गेलो. तुमच्या आमच्या घरामध्ये कुणी वयस्कर असल्यानंतर आपण त्यांना आधार देऊन मताला घेऊन जातो. आता आमच्या समोरचे लोक देखील पवार साहेबांना आधार देऊनच इकडं तिकडं घेऊन जातात ना, का नाही जात? आणि दुसरी गोष्ट, मी त्यांच्या तीन चार सभांमध्ये स्टेजवरचे हे बघितलेले आहेत, बैठकीची व्यवस्था म्हणजे नारळ फोडताना बघितली, इतर बघितली, परवा काहीतरी महिलांचा त्यांचा मेळावा झाला तेव्हा बघितली, शेवटची सभा झाली तेव्हा बघितली, तेव्हा तर ते अख्खं खानदार तिथं जे काही त्यांच्याबरोबर आहेत ते सगळे बसले होते. आणि कर म्हणजे त्याच्यात एका म्हणजे मला तर ते आश्चर्यच वाटलं, एकाने तर साहेबांचा फोटो मांडीवर ठेवला होता. आता साहेब समोर असताना पुन्हा फोटो मांडीवर ठेवायचं काय कारण आहे? जर मी साहेबांची तिथं सभा बघतोय, साहेब स्टेजवर आहेत, खुर्चीवर बसलेत आणि लाऊडस्पीकर म्हणजे स्पीकरवर सांगतायत, काय मार्गदर्शन करतायत, तरी तुम्ही फोटो ठेवता.
बूम खाली करा ना. धर वरून चार वरती गेलाय तो. बूम खाली घ्या ना, चेहराच दिसत नाही.
हे ज्यांच्या मांडीवर फोटो आहे, मला मी त्यांना वि ओळखतो अनेक वर्ष, हे त्यांचं अजिबात काम नाही. त्यांना कोणीतरी जाणीवपूर्वक तू फोटो मांडीवर ठेव, तू फोटो मांडीवर ठेव, हे सगळं जे चाललेलं आहे ना, हे निव्वळ म्हणजे मी ज्या घरात जन्माला आलो त्याच्यातली लोक कुठल्या पातळीवर चाललेली आहेत आणि काय पद्धतीनं चाललेली आहेत ते फोटो मला आत्ता माझ्या मोबाईलमध्ये तो बघितल्यानंतरही तुम्हाला कळेल अशी सगळी काही पलटण बसली काय आणि अगदी सगळं कुटुंब आमच्याबरोबर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत काय. मी फक्त माझ्या जिनं मला जन्म दिला तिचा पहिला मुलगा मी जन्माला आलोय, तिला फक्त घेऊन गेलो तरी तुम्हाला इतक्या मिरच्या झोमतात. आणि तुम्ही काय काय उद्योग ह्या निवडणुकीच्या काळामध्ये केले ते जनतेने पाहिले नाही का? आम्ही कुठे पाहिले नाही का? धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.